राम राम मंडळी. महाराष्ट्राच्या सह्याद्रीमध्ये अनेक निसर्गरम्य ठिकाणे आहेत, पण आपण आज जे ठिकाण पाहणार आहोत तो एक निसर्गाचा चमत्कारच आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर याच निमित्त आज आपण एका ट्रिपचा प्लॅन केलेला आहे. आजचं लोकेशन आहे हिमालयातील श्री हनुमानांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा द्रोणागिरी पर्वत. तुमच्यापैकी कोणी पाहिलाय का? निश्चितच नसेल पाहिला. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, याची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला यात मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर या ठिकाणी. आता तुम्ही म्हणाल, हिमालयातील द्रोणागिरी पर्वत आणि या जरांडेश्वराचा काय संबंध? तर याची संपूर्ण स्टोरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh Javheri आणि आज आपण सफर करणार आहोत जरांडेश्वराची. शरण शरण हनुमंता, तुझ आलो मी रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या त्या सुपटा. आजूबाजूच्या गावात दरवर्षी हनुमान जयंती साजरी होते, पण जयंती असो वा नसो, दर शनिवारी शेकडो लोक सातारजवळच्या जरंडेश्वर डोंगरावर जमतात तिथल्या स्वयंभू मिशीवाल्या मारुतीरायाच्या दर्शनासाठी. पण नेमकी अशी काय खासियत आहे या मंदिराची? का इतका मोठा गड असूनही 80-90 वर्षाचे वृद्ध कोणत्या शक्तीच्या आधारे जरंडेश्वर चढतात? हे सगळंच आज आपण जाणून घेणार आहोत.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जरंडेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. दरवर्षी आम्ही या ठिकाणी येतो, पण यावेळेस आम्ही एका नवीन रूट कडून या ठिकाणी आलेलो आहोत. तर दादा, आपण आता ज्या रोडवरून आलेलो आहे, हा रोड कुठला?
हा आपला जामचा रस्ता आहे, कोरेगाव जाम.
बर.
जाम जरंडेश्वर रस्ता.
बर, आणि ह्याला एक त्या बाजूनी पण रोड आहे ना?
हा, बोरखळ बाजूने पण एक रोड आहे.
बर.
एक जळगाव बाजूने आहे.
बर.
आणि एक सातारा रोड बाजूने आहे.
म्हणजे टोटल 3 ते 4 रोड या ठिकाणी आहेत.
चार ते 3 ते 4 रोड आहेत.
जरांडेश्वराचा ट्रेक चालू केल्यानंतर ना टॉपपर्यंत पोहोचण्यासाठी 1 ते 1.5 तासांचा कालावधी लागतो. दोन्ही बाजूला भरपूर झाडी आहेत. तसेच हनुमान जयंतीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. जवळपास 1000 ते 1200 पायऱ्या आपल्याला पार कराव्या लागतात. तसेच मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही गोष्टीमध्ये तुमचा फिजिकल फिटनेस हा तेवढाच महत्त्वाचा असतो. जय श्रीराम. जय श्रीराम. बोल बजरंग जय, बोल बजरंग जय जय. तर मित्रांनो, ट्रेक तसा छोटाच आहे, पण तुम्ही पाहू शकता कंटिन्यू अशा पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे उलट जास्त दमछाक होतीये. आणि फिजिकल फिटनेस, आजचं सुरुवातचं एक्सप्रेशन आणि शेवटचं एक्सप्रेशन दाखवतो मी तुम्हाला. मंडळी, आजपर्यंत आपण रामायणातून हनुमानाची रामभक्ती, पराक्रम, हुशारी पाहिली असेल. त्यापैकी एक सर्वोत्तम प्रसंग म्हणजे राम विरुद्ध रावण असं युद्ध सुरू होतं. त्या दरम्यान मेघनादाच्या शक्तिबाणामुळे लक्ष्मण बेशुद्ध पडले होते. त्यांचा जीव वाचवण्यासाठी हनुमान लंकेच्या वैद्यांना घेऊन आले. तेव्हा वैद्यांनी सांगितले, मेघनादाच्या शक्तिबाणावर एकमेव उपाय म्हणजे हिमालयातील द्रोणागिरी पर्वतावर मिळणारी संजीवनी वनस्पती. जर सूर्योदयाच्या आधी ही वनस्पती मिळाली तर लक्ष्मण बरे होतील.
लक्ष्मणाची ही अवस्था पाहून मारुतीरायाने श्रीरामांचे आशीर्वाद घेतले आणि थेट हिमालय गाठला. बराच वेळ त्यांनी संजीवनी वनस्पती शोधली, पण त्यांना त्याची ओळख पटली नाही. सूर्योदय जवळ आल्याने भांबवलेल्या हनुमानाने थेट द्रोणागिरी पर्वतच उचलला आणि लंकेच्या दिशेने कूच केली. पण वाटेत त्या पर्वताचा काही भाग खाली पडला. तो काही भाग किंवा तो तुकडा म्हणजेच अवाढव्य जरांडेश्वराचा डोंगर. तर हनुमानाने उचलून नेलेला द्रोणागिरी पर्वत सध्या श्रीलंकेमध्ये असून रहू माशाला कांडा या नावाने ओळखला जातो. खरं तर यामुळेच जरंडेश्वर डोंगर आणि तिथल्या स्वयंभू मारुतीरायावर लोकांची खूप श्रद्धा आहे.
जय जय लखन प्राण के दाता, आतुर है दुख करहु निपाता.